sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गवासियांच्या लाडक्या सिंधुदुर्गच्या राजाचे आज सायंकाळी कुडाळ येथे वाजत गाजत मंडपात आगमन झाले. आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून 2009 मध्ये सिंधुदुर्गचा राजाची प्रतिष्ठापना कुडाळ येथे करण्यात आली असून जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरून भक्तगण राजाच्या दर्शनासाठी येतात. यंदा सिंधुदुर्गच्या राजाचे 17वे वर्ष असून यावर्षी 21 दिवस हा गणराया विराजमान असणार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.